आत्ता राज्यामध्ये सगळीकडं थंडीची लाट आहे आणि या थंडीच्या लाटेमध्ये शेतकरी वर्गामधून संतापाची लाट उसळते आणि त्याचं कारणही तेवढं संतापजनक आहे. राज्यभर सगळ्या औद्योगिक वसाहतीला दिवसरात्र वीज पुरवठा केला जातो, पण या जगाचं पोट भरणाऱ्या शेतकऱ्याला, बळीराजाला मात्र रात्रीच्या 1 वाजता लाईट येते आणि पहाटे 8 वाजता लाईट जाते किंवा कधी 11 वाजता येते, 7 वाजता जाते. असं रात्री अपरात्री रानामध्ये तडफडायला लावलं जातं आणि निवडणुकीच्या वेळी शासन यांना मतदानासाठी अनेक घोषणा करतं. आणि या गंभीर बाबीबद्दल खंडाळा तालुक्यामध्ये नुकताच उठाव होताना दिसतोय. नुकतंच 2 दिवसापूर्वी खंडाळा तालुक्यातील बावडा या गावातील शेतकऱ्यांनी लाईटीचं वेळापत्रक करून दिवसा लाईट देण्यात यावी या मागणीचं पत्र महावितरणला आणि प्रशासनाला दिलेलं आहे. आणि आज आपल्यासोबत अजनूज ग्रामस्थ आहेत, त्यांनीसुद्धा आज महावितरण आणि तहसील कार्यालयामध्ये दिवसाची लाईट द्यावी याबाबत निवेदन दिलेलं आहे. काय सांगताल आपलं नक्की, म्हणजे काय प्रकारचं निवेदन दिलं आपण?
आम्ही शेतामध्ये तर आता थंडीची लाट आहे जोरात आणि ह्या थंडीच्या लाटीमध्ये शेतकऱ्यांना रात्रीचं जाणं मुश्किल होतं आहे आणि विषारी साप वगैरे रात्रीचे असतात. त्यामुळं महावितरणांना विचार करावा. ग्रामस्थ अजनूज गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी महावितरणाने विचार करावा, वेळापत्रक बदली करावं थंडीच्या महिन्यात.
महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय म्हणजे काय आश्वासन दिलं?
त्यांनी आमच्याकडून निवेदन घेतलेलं आहे, ते बोलले आम्ही फॉरवर्ड करू पुढं.
आणि महसूल प्रशासन?
महसूल
नाही का?
इथंच फक्त एकच केले.
चालेल, पाहूयात आता या सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारीवर महावितरण आणि महसूल प्रशासन काय भूमिका घेत आहे. धन्यवाद.